नमस्कार. हे सहज शक्य आहे, प्रत्येक गावाला शक्य आहे, प्रत्येक ग्रामस्थाला शक्य आहे. प्रति राळेगण सिद्धी निर्माण करणे शक्य आहे, कारण प्रत्येक गावामध्ये चार दोन माजी सैनिक आहेत, प्रत्येक गावामध्ये चार दोन सुशिक्षित नागरिक आहेत, प्रत्येक गावामध्ये इमानदार देशभक्त नागरिक आहेत, प्रत्येक गावामध्ये मुंबई पुण्यावरून नोकरी धंदा करून आल्यानंतर आपल्या गावात स्थायिक झालेले नागरिक आहेत. या सर्वांनी एकत्र येऊन प्रति राळेगण सिद्धी आपल्या गावाला करण्याचा ध्यास घेणं आणि घाणेरड्या राजकारणापासून गावाला अलिप्त करणं शक्य आहे, सर्वांना शक्य आहे. हा सैनिक समाज पार्टीचा सल्ला आहे. समाजसेवी प्रवृत्तीच्या लोकांना एकत्र करून तयार झालेली ही सैनिक समाज पार्टी आहे. राजकीय पक्षांच्या घाणेरड्या प्रवृत्तीला दूर करण्यासाठी ही सैनिक समाज पार्टीची समाजसेवी प्रवृत्ती आहे. त्यामुळे शक्य करण्यासाठी प्रत्येक गावातून या मी वर्णन केलेल्या ग्रुपने एकत्र येऊन आपण समाजसेवक आहोत आहोतच आपण प्रत्येकजण समाजसेवक आहोत, प्रत्येकजण कुटुंबाचं संगोपन करणारे आहोत. तीच समाजसेवा असते. भाऊबंदाला एकत्र करत असतो, एकमेकाशी भाव सलोख्याने राहत असतो, एकमेकाच्या मदतीला जाऊन जात असतो. परंतु ह्या राजकीय नेत्यांनी गावात येऊन घाणेरडं केलेलं आहे, ती घाण साफ करायची आहे. त्याची सुरुवात गावापासून करायची आहे. गावाला एकत्र करण्यासाठी ही घाण बाजूला केली तर आपण गुन्ह्या गोविंदाने नांदू शकतो आणि आपला संसार आणि समाज आणि ग्रामस्थ एकत्र करू शकतो. हा सैनिक समाज पार्टीचा सल्ला आहे. त्यामुळे हे मानसिक दडपण जे असतं, राजकीय नेत्याचं मानसिक दडपण असतं, ते दूर करणं गरजेचं आहे. कारण ते ब्रह्मदेवाचे अवतार नाही, they are not super human. त्यांच्यापासून दूर राहिलं तर नक्कीच हा भारतीय समाज यांच्या पारतंत्र्यातून, यांच्या मानसिक दबावातून मुक्त होऊन स्वतंत्र नागरिक होईल. कारण महात्मा गांधींनी सल्ला दिला होता, गावाकडे चला. तोच सल्ला आता सैनिक समाज पार्टीने पुनरावृत्ती करायची आहे. गावाकडे चला, स्वच्छ जीवन जगा, आनंदी राहा, एकमेकाच्या सलोख्याने राहा आणि भांडण तंटा न करता गुण्या गोविंदाने राहू शकतो आपण. तरच ह्या राजकीय नेत्यांना नेत्यांना जबर बसेल. हे गाव कोणत्याही राजकीय पक्षाच्या हातात न येणार आहे असं महाराष्ट्रातील प्रत्येक गावाने करायचं आहे. प्रत्येक गाव करणारच आहे. सैनिक समाज पार्टी फक्त समाजसेवी सल्ला देत आहे. सैनिक समाज पार्टी एकत्र करण्यासाठी सल्ला देत आहे आणि आपला अमूल्य वेळ आणि अमूल्य पैसा अजिबात खर्च होणार नाही. गुन्ह्या गोविंदाने राहू, तंटा बखेडा होणार नाही, कोर्ट कचेरीची आवश्यकता नाही. आपल्या गावातलाच मुद्दा गावातच आपण सॉल्व करू शकतो. कोणत्याही वकिलाचा, कचेरीचा, तहसीलदाराचा, कलेक्टरच्या दारात जायची गरज नाही, कारण तूच आहे तुझ्या गावाचा शिल्पकार असा प्रत्येक नागरिकाने जर ध्यास घ्यायचा आहे. हा सैनिक समाज पार्टीचा सल्ला आहे आणि म्हणूनच आपल्याला प्रत्येक गाव हे प्रति राळेगण सिद्धी करा, गावाकडे चला हा गांधीजीचा सल्ला ऐकायचा आहे. म्हणून सैनिक समाज पार्टीने हे बौद्धिक आंदोलन तुमच्यापर्यंत पोहोचवलेलं आहे, ऑनलाईन पोहोचवलेलं आहे आणि अतिरिक्त सल्ला हवा असेल तर संपर्क करावा ही नम्र विनंती. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, सैनिक समाज पार्टीचा विजय असो.